नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच असून आंबेडकरवाडी येथे उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांच्या भावाचा खून झाल्याची खळबळजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे सख्खे भाऊ प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्राने भोसकून निर्घृण खून करण्यात आलाय. ही घटना उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधलेनगर जवळील आंबेडकरवाडीच्या सार्वजनिक शौचालयासमोर आज सकाळी घडली आहे. अचानक करण्यात आलेल्या या हल्ल्यामुळे परिसरात एक भीतीचे वातावरण निर्माण झालंय. नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खून, हाणामाऱ्या आणि गंभीर गुन्ह्यांचा घटना वाढत चालल्या. यामुळे नाशिक शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली असेच चित्र दिसत आहे. खून आणि गुन्हेगारीचे प्रकार नित्याचेच झाले अशी नागरिकातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके देखील रवाना करण्यात आले. दुहेरी हत्याकांडमुळे संपूर्ण शहरात मोठा तणाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत. कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे, पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ती अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. संशयितांच्या शोधासाठी 4 पथकं आत्ता सध्या रवाना केलेली आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रँचची 2 पथकं आहेत, एक उपनगर आहे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना केलं. त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे. नेमकी घटना कशी झालेली आहे, काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे, पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही. फायरिंग वगैरे काही झालेलं नाही आहे. जे वार झालेले आहे ते कोयत्यानी, धारदार शस्त्रांनी वार झालेले आहेत.
Bureau report, AB news, Nashik.